नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. अजून एका सरळ सेवा भरतीची फॉर्म भरण्याची लिंक चालू झालेली आहे. कोणती भरती आहे, किती जागा आहेत, या सर्व डिटेल्स आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, नागपूर महानगरपालिकेअंतर्गत जी भरती निघालेली आहे यामध्ये एकूण 174 पदे आहेत. यासाठी फॉर्म भरण्याची जी डेट आहे ती 26 ऑगस्टपासून चालू झालेली आहे लिंक, पण काही कारणास्तव विद्यार्थ्यांना ही लिंक जी आहे ते लिंकद्वारे फॉर्म भरण्यास अडचण येत होती, प्रॉब्लेम येत होता. आता ही लिंक जी आहे पुन्हा चालू झालेली आहे. व्यवस्थितरित्या वेबसाईट चालू झाल्याने तुम्हाला फॉर्म भरणे सोयीस्कर होणार आहे आणि तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. आता ही फॉर्म भरण्याची शेवटची दिनांक जी आहे ती 9 सप्टेंबर 2025 आहे. म्हणजेच एकूण 3 दिवस तुमच्याकडे शिल्लक आहेत. या पदांसाठी जर तुम्ही अर्ज केला नसेल, या भरतीसाठी अर्ज केला नसेल तर लवकर करा. एकूण 174 पदे यामध्ये भरली जाणार आहेत. तर मित्रांनो, या व्यतिरिक्त जर तुम्हाला फॉर्म भरताना काही अडचण येत असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. तिथे तुम्ही मला डायरेक्टली तुमची जर काही क्वेरी असेल, तुम्हाला जर काही अडचण येत असेल तर विचारू शकता. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि या व्हिडिओला सर्वांनी एकदा लाईक करा.